अशा विषयावर बोलणार आहोत. हा विषय माणसाच्या स्वभावाच्या गुणधर्माबद्दल आहे आणि साधारण आपण त्याच पद्धतीमध्ये आपणही ह्याच्यातून अनुभव घेतलेला असतो. आता जो विषय आहे तो लोनलीनेस किंवा एकटेपणा ह्या संदर्भात आहे. त्यापूर्वी तुम्ही आपल्या BHATKANTI ह्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जे काय आता विषय मांडणार आहे आपण त्या विषयाबद्दल तुम्हाला जे काही प्रश्न असतील किंवा काही विचारायचं असेल किंवा काही सजेशन द्यायचं असेल तर तुम्ही प्लीज कमेंट्स बॉक्समध्ये ते कळवा. या तर आपण आजचा जो विषय घेणार आहोत तो माणसाचा एकटेपणा. आपला एकटेपणा जो असतो त्याला लोनलीनेस असंही म्हणतो, त्या संदर्भात आपण बोलणार आहोत. ठीक आहे, प्रत्येकजण भरपूरदा ह्या फेजमधून आणि ह्या गोष्टीतून आपण वावरतो जातो. कधी कधी आपल्याला काही विशिष्ट कालावधीसाठी हा एकटेपणा येत असतो आणि एकटेपणा येतो त्यावेळी आपल्याला एक डिप्रेशन किंवा नैराश्य आपण त्याला म्हणतो ते येतं, किंवा थोडक्यात काय की काय करू काय नको करू, कसं वागू, मी केलं ते चुकीचं किंवा समोरचा वागतो ते चुकीचं, अशा खूपशा गोष्टींचा एक उहापोह म्हणजे की अशा सगळ्या गोष्टींचा विचार आपल्याला सतत भेडसावत असतो. आणि मग आपण विचार करतो की हे असं झालं पाहिजे होतं, तसं झालं पाहिजे होतं. तर कसं आहे ना की माणूस हा एक समाजशील प्राणी आहे. पहा कसं आहे, प्राणी आपण माणूस एक मनुष्य प्राणी म्हणतो, म्हणजे प्राण्यांमध्ये आपली गणना होते. फक्त आपण त्यांच्यापेक्षा वेगळे का आहोत, तर आपण 2-3 गोष्टींमुळे वेगळे आहोत. एक, माणसाच्या उत्क्रांतीमध्ये माणसाची बुद्धी ही खूप प्रगतशील झाली. काही प्राण्यांमध्ये जसं कुत्रा, त्याच्यामध्ये स्मेल, वास ह्याची उत्क्रांती जास्त झाली, त्यामुळे कुत्र्याला वास पटकन कळतो खूपशा गोष्टी. तसं माणसाची बुद्धी उत्क्रांती झाली आणि बुद्धीची उत्क्रांती होताना माणसाने मग जगावर राज्य करायला चालू केलं. हा झाला एक प्रकार. तर माणूस हा समाजशील प्राणी आहे. माणूसच काय, सगळेच प्राणी हे समाजशील प्राणी आहेत. म्हणजे काय, त्यांना एका ग्रुपमध्ये, एका विशिष्ट समूहामध्ये राहायला आवडतं. तसं आपणही आपल्या समूहामध्ये राहत असतो. आता माणसाचा समूह म्हणजे काय, आपले परिवार, आपले मित्र, ह्यांसोबत समाज, आपले नातेसंबंध, नातेवाईक ह्यांच्यासोबत आपण राहत असतो. आता डिप्रेशन किंवा माणसाचा एकटेपणा हे कसं येतं, तर माणसाला कधीच स्वतःला एकटं राहायला आवडत नाही, कधीच नाही आवडत कोणालाही. माणूस काय, तुम्ही मी असो, आपल्याला कधीच एकटेपणा आवडत नसतो. मग कधी कधी काय वाटतं माहिती आहे का, आपल्याला असं वाटतं की एखादा व्यक्ती एकटा राहतोय किंवा अलिप्त राहिलेला आहे म्हणजे त्याला स्वातंत्र्य आवडतं, व्यक्ती स्वातंत्र्य आवडतं, असा आपला समज होतो. तर तो तसा नाही आहे. माणूस हा कधीच व्यक्ती स्वातंत्र्यासाठी एकटा राहण्याचा प्रयत्न करत नसतो. तर हे खरं पाहता आपल्यापैकीच इतर लोकांमुळे किंवा व्यक्तींमुळे त्याला एकटं राहायला भाग पाडलं जातं. माणसाला एकटं राहायला भाग पाडलं जातं. आणि हा अनुभव तुम्हाला उदाहरणादाखल किंवा काही विशिष्ट कालावधीसाठी तुम्ही सुद्धा अनुभवला असू शकतो. माणूस हा कधीच स्वतःहून एकटे राहत नाही. त्याला इतर लोक, समाजातले आपले लोक किंवा आपले मित्रपरिवार त्याला भाग पाडतात. इथपर्यंत ठीक आहे. ते जरा विचित्र वाटतं, खरं आहे की, किंवा मनाला पटत नाही असंही वाटतं, पण हेच सत्य आहे. कारण की प्रेम, वासना, आनंद, कर्तव्य, दुःख ह्या सगळ्या इमोशन्स किंवा ह्या सगळ्या गोष्टींच्या व्यतिरिक्त एक गोष्ट असते, ती म्हणजे माणसाला कोणीतरी समजून घेणं. आपल्याला एखाद्या व्यक्तीला कोणीतरी समजून घ्यावं अशी आपली माफक इच्छा असते. काय होतं की ना, माणसाला समजून घेताना आपण काय करतो, एखादा व्यक्ती आहे तो ना एखाद्या दुसऱ्या व्यक्तीवर आपला जीव ओवाळून टाकत असतो, अगदी मनापासून प्रेम करतो. किंवा आपण त्याला प्रेम हा शब्द म्हटलं की आपल्याला फक्त स्त्री आणि पुरुष ह्याच दोन गोष्टी आठवतात, पण तसं नाही आहे. एखादा माणूस, एखादा व्यक्ती आहे, पुरुष आहे, तो त्याच्या मुलांवर जीव असू शकतो, त्याच्या मित्रांवर असू शकतो, त्याच्या भावावर असू शकतो, त्याच्या गावातील इतर व्यक्तींमध्ये किंवा समाजात राहणाऱ्या इतर व्यक्तींबरोबर त्याचे नातेसंबंध असतील, तर हे प्रेम असतं. त्या व्यक्तींसाठी किंवा त्या लोकांसाठी तो जीव ओवाळून टाकतो. एखादी स्त्री असेल तर ती घरातल्या घरातल्या कामांसाठी म्हणा, घरातल्या इतर व्यक्तींसाठी म्हणा, तिच्या मुलांसाठी, तिचा पती आहे, तिचं माहेरचं कोण आहे, ह्या लोकांसाठी ते जीव ओवाळून टाकत असतात. आणि असं करत असताना त्या व्यक्तीला मात्र असं वाटतं की अरे मला काय हवं आहे, मला काय हवं आहे किंवा मला कोण समजून घेणार. जेव्हा एखादी व्यक्ती एखाद्या व्यक्ती बाकीच्यांसोबत वागताना प्रत्येकाला समजून घेत असते, प्रत्येकाला आपल्यात सामावून घेत असते, तिच्या अडीअडचणी असतील, तिच्या भावना असतील, ह्या गोष्टी समजून घेताना किंवा त्या अडीअडचणीमध्ये मदत करताना ती व्यक्तीसुद्धा कुठेतरी मदत करणारी व्यक्तीसुद्धा एक व्यक्ती आहे आणि तिला खूपदा असं वाटतं की मला कोणीतरी समजावून घेतलं पाहिजे. आणि जेव्हा जेव्हा ही एवढीशी माफक अपेक्षा सुद्धा कोणाकडून पूर्ण होत नसते, त्यावेळी मात्र अशी व्यक्ती एकटेपणाच्या समोर जाते. आणि आपली माफक काय अपेक्षा असते की कोणीतरी मला समजून घ्यावं, मी असं का वागलो, का नाही वागलो. कोणाला मदत करताना सुद्धा तिचा चुकीचा अर्थ घेतला जाऊ शकतो किंवा अशा व्यक्तींबरोबर आपण डील करताना म्हणू की आपण समाजात वावरताना म्हणू की आपल्याला चुकीचं सुद्धा ठरवलं जातं. आणि आपल्याला चुकीचं जेव्हा ठरवलं जातं त्यावेळी मात्र आपल्याला असं वाटतं की अरे, एवढं सगळं आपण करूनसुद्धा, आपण विश्वास देऊन, आपण इतक्या गोष्टी करूनसुद्धा आपल्यावरच अविश्वास ठरवला जातो किंवा काही गोष्टीचा बुमरँग होतो. बुमरँग म्हणजे परत आपल्यावर उलटतात आणि आपली चिडचिड होते. आणि हे होत असताना, इतके प्रयत्न करत असताना आपण खरंच एखादी व्यक्ती थकून जाते. ही थकून जाणारी व्यक्ती आणि मग त्या व्यक्तीचा नात्यांवरचा किंवा लोकांवरचा किंवा समाजावरचा, मित्रांवरचा, आपल्या नातेसंबंधांवरचा विश्वास हळूहळू उडायला जातो. आणि जेव्हा तो विश्वास उडायला जातो तेव्हा तो माणूस पसंत करतो ते म्हणजे एकटं राहणं. त्याला मग मात्र आवडतं की आपण एकटं राहावं. एकटं राहण्याचं कारण ही त्याची निवड नसते, तर ही त्याची शेवटची उरलेली सुरक्षित जागा असते, जिथे माणूस स्वतःलाच स्वतःला भेटत असतो. स्वतःचं स्वतःसाठी भेटणं म्हणजे इतर वेळी तो माणूस, कोणीच माणूस स्वार्थी नसतो. तो प्रत्येकासाठी मदतीला हाक देत असतो. त्याचे विचार जुळो न जुळो, पण थोडासा इमोशनल बॉन्डेड असतो. तो प्रत्येकाला मदत करण्याच्या ईर्ष्येपोटी जात असतो. आणि अशी इच्छा व्यक्त करताना तर सुद्धा कधी अडचणीत असेल तर त्याची काय माफक इच्छा असते, तर कोणीतरी त्याला समजून घ्यावं. आणि जेव्हा अशा एखाद्या व्यक्तीला आपण खूपशी मदत करतो एखाद्या कारणास्तव आणि त्या व्यक्तीकडून आपल्याला तशी माफक अपेक्षा मिळत नाही, त्यावेळी मात्र तो माणूस एकटेपणाची भावना निर्माण होते. आणि एकटेपणा ही त्याची फक्त आणि फक्त निवड नसते किंवा त्याचं स्वातंत्र्य नसतं, तर ती स्वतःसाठी स्वत्व, स्वत्व म्हणजे स्वतःला जपण्यासाठीची एक सुरक्षित जागा असते. आणि ह्यावेळी मात्र तो एकटा पडलेला माणूस स्वतःमधल्या स्वतःला भेटत असतो आणि मग मात्र त्याला कळतं. आपण म्हणतो मग हे जग असं विचित्र आहे किंवा हे असं नाही आहे तसं नाही आहे, म्हणजे आपण अनेक गोष्टीने विचार करत असतो.
मग आपल्याला काय केलं पाहिजे किंवा कसं वागलं पाहिजे, इतर लोकांशी कशी डील केली पाहिजे? तर वरवर पाहताय, कधी कधी आपण एखाद्याला मदत करताना जी आपली आवडती व्यक्ती असते त्या व्यक्तीसाठी आपण खूप खूप काही द्यायचा प्रयत्न करत असतो. प्रत्येक वेळी त्या व्यक्तीला कधी अडचण आली तर ती अडचण येऊ नये म्हणून सुद्धा आपण प्रयत्न करत असतो, कारण आपल्याला ती अडचण दिसलेली असते. पण त्या व्यक्तीला त्याच्या आयुष्यामध्ये चालताना त्याला तितकंसं कळत नसेल, त्याला दिसत नसेल पुढील काही गोष्टी. त्यामुळे अशा व्यक्तींसोबत राहताना किंवा मदत करताना आपण हात ढिल्ला सोडतो म्हणतो किंवा अधिक माहिती देतो, अधिक मदत करत असतो. मग हळूहळू मदत करताना आपल्याला काय वाटतं की त्या व्यक्तीने सुद्धा मला अशा अडचणीत मदत केली पाहिजे किंवा माफक अपेक्षा ठेवत असतो. त्या समोरच्या व्यक्तीने ज्यावेळी तुमच्या इच्छा जाणून घेत नाही किंवा काही कारणास्तव ती व्यक्ती तुम्हाला मदत करत नाहीये, ही तुम्हाला वाटलेली अपेक्षा असते, ही आपल्याला वाटलेली अपेक्षा असते. अशा वेळी आपण मात्र दुखावले जातो. आणि दुःखाचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे अपेक्षा भंग होणं. आपण दुसऱ्यांकडून किंवा कोणाकडूनही अपेक्षा ठेवू नये. कारण काय होतं, एखाद्याला आपण काही मदत केली, उदाहरण एखादा आपला मित्र आला, म्हणाला मला आज बाजारामध्ये जाऊन शॉपिंग करायची आहे, चल माझ्याबरोबर. आपण त्याच्यासोबत गेलो. दुसऱ्या वेळी जेव्हा आपल्याला गरज असते शॉपिंगची, त्यावेळी आपली माफक इच्छा काय असते की त्याला कॉल करावा, बोलवावं, मला भेट, मला शॉपिंग करायची. तो येतो. त्याला कॉल केल्यानंतर तो एखाद्या वेळी जर त्याने काही विशिष्ट कारण दिलं की मला असा असा प्रॉब्लेम आहे, मी येऊ शकत नाही, तर तो प्रकारामुळे आपल्याला एक भीती वाटते की अरे, किंवा आपल्या मनामध्ये ना वेगवेगळे विचार येतात की ह्या माणसासाठी मी असं केलं, इतकं केलं, मी माझी घरातली कामं ठेवली, पण हा मात्र त्याच्या कामाच्या वेळी त्याला मला जेव्हा गरज आहे तेव्हा तो त्याच्या घरातली कामं सांगतोय आणि न येण्यासाठी टाळतोय. हे जे आपलं मन विचार करतं, हा विचारच आपल्या मुळात दुःखाचं कारण आहे. त्यामुळे जर आपल्याला दुःख नको असेल असं वाटतं किंवा आपण जेव्हा एखाद्याला सढळ हस्ते मदत करत असतो, तुम्ही कोणीही असा, एखाद्या समोरच्या व्यक्तीला तुम्ही मदत करत असाल तर ती कोणतीही अपेक्षा न ठेवता मदत केलेली बरी. पण माणूस हा स्वार्थी प्राणी आहे.
हे समजून घ्या. स्वार्थी ह्यासाठी म्हटलं कारण माणूस हा कधीही एखाद्याला मदत करताना त्यामागे विशिष्ट प्रकारचा हेतू किंवा विशिष्ट प्रकारचा स्वार्थ ठेवूनच मदत करत असतो. आणि मदत घेणारा सुद्धा विशिष्ट प्रकारचा स्वार्थ ठेवून समोरच्या माणसाची मदत घेत असतो. ज्यावेळी एखाद्या व्यक्तीचा स्वार्थ संपलेला असतो किंवा गरज संपलेली असते, अशा वेळी समोरची व्यक्ती म्हणजे ती व्यक्ती आपण ज्याने मदत केली आहे त्या व्यक्तीला पूर्णतः विसरून जाते. हा त्यातला गुणधर्म आहे. कारण तुम्ही कितीही करा, अफाट करा, पण जुन्या गोष्टी कोणाच्याही लक्षात राहत नाहीत. तुम्ही आज काय करताय, उद्या काय करताय हे महत्त्वाचं आहे. मग अशा वेळी आपली प्रायोरिटी काय हवी? आपली सर्वात पहिल्यांदा जी प्रायोरिटी हवी, प्रायोरिटी म्हणजे प्राथमिकता ती हवी, ती स्वतःबद्दलचं कार्य. मला स्वतःला त्यावेळी उपलब्ध होता येईल का? मला माझ्या मित्राने बोलवलं त्याच्या कामासाठी, तर मी माझं कोणतं काम बाजूला सारतोय? माझ्या घरामधला कोणी एक सदस्य आजारी आहे, त्याला न पाहता जर मी माझ्या मित्रासाठी किंवा इतर लोकांसाठी किंवा कोणासाठी असेल मदतीसाठी धावत असेल, तर त्या मदतीच्या कम्पॅरेटिव्ह मी जिथे थांबायला पाहिजे ते किती महत्त्वाचं आहे हे तुम्हाला अगोदर मोजमाप केलं पाहिजे किंवा हे समजून घेतलं पाहिजे. आणि मग प्रायोरिटीप्रमाणे जर समजा आपल्या घरातला एखादा सदस्य आजारी आहे, त्याच्यासोबत राहणं अत्यंत गरजेचं आहे किंवा त्याला कुठेतरी डॉक्टर किंवा हॉस्पिटल किंवा एखादा ब्लड टेस्ट इकडे घेऊन जाणं गरजेचं आहे, त्याला आपली वैद्यकीय सेवा पुरवणं किंवा मानसिक रूपाने त्याच्यासोबत राहिल्याने त्याला बरं वाटत असेल, ही जर प्राथमिकता असेल तर त्यापुढे तुमचा कितीही चांगला मित्र, मग ती पत्नी असो सोबत किंवा मुलं असो किंवा अजून कोणी असो, नातेवाईक असो, त्यांच्या कोणत्याही कार्यामध्ये तुम्ही मदत करण्याची गरज नाही आहे. कारण तुमची प्रायोरिटी काय पाहिजे? तुम्हाला कदाचित आपल्याला भीती वाटते की समोरचा मग मला काय म्हणेल की मी त्याच्या कामासाठी गेलो नाही तर पुढच्या वेळी तो माझ्यासाठी येणार नाही. हे सर्व गोष्टी ज्या आहेत त्या साधारण निरर्थक आहेत. कारण माणसाची बुद्धी ही काही क्षणासाठीच असते. हा, काही लोक आहेत जी खूप कालावधीपर्यंत एखादी गोष्ट लक्षात ठेवून आपल्यासोबत त्याचा नंतर बदला घेण्याचा प्रयत्न करतात.
पण अशी काहीही लोकं असली तरी तुमची प्रायोरिटी खूप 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 महत्त्वाची आहे. तुमच्या प्रायोरिटीमध्ये साधारणपणे एखाद्याला मदत करताना सर्वप्रथम स्वतःबद्दलचं कार्य, स्वतः हातात घेतलेलं काम संपलंय का ते पहा. त्यानंतर आपल्या घरदाराला, फॅमिलीला, मित्रपरिवारांना आपण पुरेशा वेळ देऊ शकतो का, किंवा त्यांच्याशी आपण काही गोष्टी हितगुज करू शकतो का, त्यांना विचारू शकतो का, त्यांना आपली गरज आहे का हे बघू शकतो का, ह्यानंतरच मदत करणं गरजेचं आहे. आणि असं न करता जर आपण प्रत्येक वेळी बाहेरच्याला प्रायोरिटी देत गेलो तर मग मात्र तुम्हा मला अशा गोष्टीला सामोरं जावं लागतं आणि मग माणूस एकटेपणाची भावना घेतो. नैराश्य म्हणजे तरी काय? डिप्रेशन, त्याला आपण डिप्रेशन म्हणतो. म्हणजे काय की आपल्या मनातल्या इच्छा आपल्याला ज्या व्यक्ती पूर्ण कराव्यात असं वाटत असतं त्या व्यक्ती आपल्या सोबत नसणं म्हणजे नैराश्य. आणि हेच नैराश्य, हे डिप्रेशन जर येऊ द्यायचं नसेल तर कधीही परावलंबी म्हणजे दुसऱ्यावर अवलंबून राहू नका. त्या क्षणाला तुम्ही स्वतःसोबत राहणं गरजेचं आहे. सो स्वतःसोबत राहणं हे कसं किंवा काय, आपण एखादा आता आपल्याला एक मेसेज आलेला आहे, आपण ते चेक करूया पहिला आणि त्यांचे प्रश्न आहेत त्यांची उत्तर देऊया. फाईन, आपल्याला काही प्रश्न आलेत, त्यामध्ये एक प्रश्न असा होता की स्वतःला स्वतःमध्ये कसं शोधायचं, स्वतःच्या प्रायोरिटीज कशा वापरायच्या किंवा कशा ओळखायच्या. प्रायोरिटीज म्हणजे काही कुठे कोणी लिहून ठेवलेलं नसतं. साधारणपणे मी तुम्हाला एक सिम्पलशी आयडिया देऊ शकतो की आपण समजा सकाळ सकाळी लवकर उठून चालायला जा किंवा योगा करा किंवा एकांतामध्ये विचार करा. मग असं सकाळीच का, मी दुपारी रात्री का नाही करू शकत? सकाळी झोपेतून उठल्यानंतर आपला ब्रेन मागच्या सगळ्या गोष्टी ज्या आवश्यक नाही आहेत त्या गोष्टी डिलीट करत जातो, साफ पुसून जातो. फक्त छोट्याच आणि मोजक्याच आठवणी आपल्यासोबत राहतात. आणि मग अशा वेळी तुम्ही एक न्यूट्रल म्हणजे कशातही पॉझिटिव्ह नाही निगेटिव्ह नाही, कोणत्याही विचाराबद्दल तुम्ही मतच दिलेलं नसतं. अशा वेळी तुम्ही आपल्या स्वतःबद्दल विचार करावा. स्वतःबद्दल विचार करताना त्या प्रायोरिटीज, मला आज काय करायचं आहे, माझ्या आज काय गोष्टी आहेत, काय घडणार आहेत, काय केलं पाहिजे स्वतःसाठी, त्याला थोडक्यात आपण स्वार्थ असा शब्द वापरू शकतो की मी स्वार्थी आहे, की मी असं काही करणार म्हणून. आणि दुसऱ्या बाजूला त्या ह्याच्यामध्ये जर एखाद्याने तुमच्या प्रायोरिटीपेक्षा त्याची प्रायोरिटी अधिक असेल तर तुम्हाला तिथे जाणं, उपस्थित राहणं गरजेचं आहे. उदाहरण नंबर 2, तुमच्या एखाद्या मित्राला तुमची गरज आहे, त्याला वैद्यकीय मदत हवी आहे किंवा त्याला कुठेतरी हॉस्पिटलला जायचं आहे किंवा त्याचा इंटरव्ह्यू आहे म्हणून तुम्ही त्याला मदत करताय, नवीन जॉबसाठी त्याला मदत करताय, ही त्याच्या दृष्टीने तुमची प्रायोरिटी आहे, तुमच्या दृष्टीने सुद्धा प्रायोरिटी आहे. जर का तुमच्या फॅमिली स्वतःबद्दल काहीच प्रॉब्लेम नाही तर समजा तुमच्या घरामध्ये कोणीतरी एक आजारी आहे, बिछाण्याला खिळून बसलाय, बेड रेस्ट, बेड रिडन आहे, अशा व्यक्तीला तुम्ही सोडून जर तुमच्या मित्रासाठी जात असाल, भले त्याचं इम्पॉर्टंट काम आहे, तर ते तुम्हाला टाळता आलं पाहिजे. ह्या गोष्टीला प्रायोरिटाईज करणं गरजेचं आहे. कारण प्रायोरिटी करताना खूपदा ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे की आपण निव्वळ निव्वळ आणि निव्वळ मदत कार्य करण्यासाठीच पुढे जात आहोत आणि कोणत्याही प्रकारे मनामध्ये कोणती मनीषा म्हणजे इच्छा असावी आणि मग भविष्यामध्ये तो माणूस माझ्या मदतीला येईल अशी आशा ठेवू नये. माणसाचे स्वभाव कालांतराने म्हणजे 3 ते 5 वर्षामध्ये बदलत असतात. आज जे तुम्हाला शांत वाटतात लोक ते भविष्यात ॲग्रेसिव्ह असू शकतात. आज जे तुम्हाला बेजबाबदार वागणारे लोक आहेत ते कदाचित भविष्यामध्ये जबाबदारीपूर्ण आणि एकनिष्ठ पद्धतीने काम करण्यास सामर्थ्य दाखवत असतात. आणि हे सगळं करताना आपल्याला हे एक लक्षात ठेवलं पाहिजे की कोणताही मनुष्य मुळामध्ये निस्वार्थी कधीच नसतो. प्रत्येकाच्या मनात काही ना काही स्वार्थ लपलेला असतो. अगदी ते पती पत्नी असेनात का, आई वडील असेनात का, आपल्या भाऊ बहीण असेनात का, प्रत्येकाच्या मनामध्ये एक स्वार्थ असतो. तो वेळीच तुम्हाला ओळखता आला पाहिजे. माणसाचं एकटेपण, नैराश्य माणसाला गर्द अशा अंधारात मनाला सोडून जातं आणि मग तिथून माणसाचा प्रवास असा चालू होतो की तो कधीच न परतणार असतो. त्यामुळे वेळीच सावध राहा. तुमचा एखादा मित्र, मैत्रीण, नातेवाईक, आई वडील, जे कोणी समाजातील बांधव आहेत, बंधू भगिनी आहेत, ह्यांच्यासोबत राहताना जर तुम्हाला आढळलं की एखादा व्यक्ती एकटेपणा प्रेफर्ड करत आहे, तर तो एकटेपणा हा बिलकुल त्याचा व्यक्ती स्वातंत्र्याशी संबंध नाहीये. हा एकटेपणा त्याच्या मनावर ओरबडलेल्या रेघाट्यांमुळे, दुःखामुळे, इतरांबद्दल केलेल्या अपेक्षेमुळे हा त्याला त्याच्या नशिबी आलेला दुःखाचा एक वाटा आहे. त्यामुळे कधीही कोणाशी कोणत्याही व्यक्तीशी, कोणत्याही नातेसंबंधाशी तुम्ही व्यवस्थित चर्चासत्र करत असाल तर मदत करण्यापूर्वी खूपदा विचार करा. धन्यवाद. मित्रांनो, पुन्हा एवढं सांगेल की एकटेपणा हे माणसाचं स्वातंत्र्य नसून समाज, त्याचे मित्र परिवार, त्याचा परिवार किंवा त्याचे नातेसंबंध त्याला एकटे पाडायला भाग पाडतात. त्यामुळे तुमचा असा कोणी मित्रमैत्रीण एकटेपणाची भावना घेऊन राहत असेल, कुठे असेल, तर वेळीच सावध करा. त्याला पुन्हा एक मुख्य प्रवाहामध्ये एक जॉईन करा, त्याच्याशी बोला. बोलण्याने मन हलकं होतं. हा स्वभाव गुणधर्म आहे आणि माणूस हळूहळू खुलू लागतो. धन्यवाद.